Kopargaon तालुका एज्युकेशन सोसायटीचे के.जे. सोमय्या महाविद्यालय कला, वाणिज्य आणि विज्ञान.
सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाशी संलग्न व महाराष्ट्र शासन मान्यता प्राप्त.
शैक्षणिक वर्ष 2025-26 करिता प्रवेश सुरू.
सध्याच्या युगाची गरज ओळखून आर्टिफिशियल इंटेलिजन्स व डेटा सायन्समध्ये करिअर घडवा.
नवीन अभ्यासक्रम सुरू. BSc in artificial intelligence व machine learning, BSc in data science.
कोर्सची वैशिष्ट्ये: अत्याधुनिक संगणक व प्रयोगशाळा,
अनुभवी, प्रशिक्षित व तज्ज्ञ प्राध्यापक,
सुसज्ज वर्गखोल्या व डिजिटल शिक्षण,
उद्योग क्षेत्र व संस्थांच्या भेटी,
ॲड ऑन प्रमाणपत्र अभ्यासक्रम,
क्षेत्रीय प्रकल्प, इंटर्नशिप व OJT संधी. संपर्क क्रमांक प्राध्यापक जाधव SB, क्रमांक 9960841078.
नाशिक परिसरात धरण पाणलोट क्षेत्रात गेल्या काही दिवसांपासून पावसाचा जोर कायम राहिल्याने गोदावरी नदी पात्रात तब्बल 28,395 क्युसेस पाण्याचा विसर्ग सोडण्यात आला आहे. त्यामुळे कोपरगाव शहर व परिसरातील गोदावरी काठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. या संदर्भात कोपरगावचे तहसीलदार महेश सावंत यांनी आज शुक्रवारी ही माहिती दिली. पावसामुळे नदीपात्रातील पाणी पातळी झपाट्याने वाढण्याची शक्यता असून नागरिकांनी नदीकाठच्या ठिकाणी गर्दी करणे टाळावे व प्रशासनाशी संपर्कात राहावे. आपत्ती व्यवस्थापन यंत्रणा सज्ज असून आवश्यक ती खबरदारी घेण्यात येत असल्याचेही त्यांनी स्पष्ट केले. गोदाकाठच्या नागरिकांनी सतर्क राहून सुरक्षिततेस प्राधान्य द्यावे, असे आवाहन प्रशासनाच्या वतीने कोपरगावचे तहसीलदार महेश सावंत यांनी आज शुक्रवार दिनांक 27 जून रोजी केले आहे.
मागील 3-4 दिवसापासून नाशिक आणि परिसरामध्ये झालेल्या सततच्या पावसामुळे गोदावरी नदीपात्रामध्ये 28,395 क्युसेकनं पाणी सोडण्यात येत आहे. नांदूर मधमेश्वर धरणामधून या पाण्याचा विसर्ग आता सुरू केलेला आहे आणि त्याबद्दल कोपरगाव तालुक्यातील आणि गोदावरी काठच्या सर्वच नागरिकांना याद्वारे प्रशासनाकडून सतर्कतेचा इशारा देण्यात येत आहे. सर्व नागरिकांनी आणि जनतेने आपली मालमत्ता, वाहने, गुरेढोरे किंवा कोणत्याही व्यक्तींनी गोदावरी नदीच्या पात्रामध्ये या पाण्यामध्ये प्रवेश करू नये आणि कोणतीही जीवित किंवा वित्तहानी होणार नाही याची सर्वांनी दक्षता घ्यावी. तशा तालुका प्रशासनाकडून गाव पातळीवर देखील सूचना दिलेल्या आहेत. सर्वांनी याबाबत सतर्क राहावं अशी प्रशासनाची सूचना आहे.